हॅलो, मी सविता आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. मागील व्हिडिओमध्ये आपण 38 साईजच्या ब्लाऊजची जी पेपर कटिंग पाहिली होती, आता त्या ब्लाऊजची स्टिचिंग बघणार आहोत. सगळ्यात अगोदर आपली जी पेपर कटिंग आहे त्याला कपड्यावर ठेवून शिलाई मार्जिन देऊन कापड कट करणार आहोत. इथे पहा, हे पहा, ही आपली बॅक साईडची पेपर कटिंग आहे. त्याला मी अर्धा इंच शिलाई मार्जिन देऊन कापड कट करून घेतले आहे. ब्लाऊजच्या साईड फिटिंगला 1 किंवा 1.5 इंच मार्जिन द्यायचे आहे. आपल्याला गळ्याला सुद्धा 0.75 इंचाचे मार्जिन द्यायचे आहे. ही आहे आपली फ्रंट साईड, याला पण अर्धा इंच मार्जिन देऊन अस्तर कट करून घ्यायचे आहे. हा जो आपला आर्महोलचा डाट आहे याला आपल्याला ओपन करायचे आहे आणि त्याच्यानंतर मार्किंग करून घ्यायची आहे. जिथे जिथे आपले डाट आहेत तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. हे पहा, सर्व डाट आपल्याला असे मार्किंग करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही डाट पॉईंट मार्क करून अस्तर कट करून घ्या. हे आहे आपले मेन फॅब्रिक, याला पण मी कट करून घेतले आहे. सगळ्यात अगोदर आपण फ्रंट रेडी करणार आहोत. मेन फॅब्रिकवर अस्तर आपल्याला असे ठेवायचे आहे की आपण जे मार्क केलेले आहे ते आपल्याला व्यवस्थित दिसले पाहिजे. आता आपण साईडनी शिलाई मारून घेणार आहोत, म्हणजे दोन्ही कापड अटॅच होईल. एक्स्ट्रा फॅब्रिक जे आहे ते कट करून घ्यायचे आहे. सगळ्यात अगोदर आपण कमरेचा टक्स आहे तो देणार आहोत. त्याला जसे मार्क केलेले आहे अगदी तसेच आपण स्टिच करणार आहोत. म्हणजे हे पहा, जिथपर्यंत आपण सरळ लाईन मारलेली आहे तिथपर्यंत असं सरळ स्टिच करून घ्यायचे आहे आणि नंतर आपण जसा टक्सचे मार्क केले आहे अगदी तसेच स्टिच करून घेणार आहोत. इथे जे बी एक्स्ट्रा फॅब्रिक आहे त्याला आपण कट करून घेणार आहोत आणि इथे एक हलकासा कट देणार आहोत. हा आपला जिथे हुकायची पट्टी आहे तो टक्स आहे, ह्याला पण आपण स्टिच करून घेऊया. प्रत्येक टक्सला मी डबल स्टिच केलेले आहे. हा आपला जो साईड फिटिंगवाला डाट आहे तो आहे, याला पण टक्स मारून घेऊया. 3 टक्स कंप्लीट झालेले आहे. आर्महोलचा टक्स पण आपण कंप्लीट करून घेऊ.
अशाच पद्धतीने मी दुसरी पण साईड रेडी करून घेतलेली आहे. ह्या ब्लाऊजची फिटिंग अगदी कटोरी ब्लाऊजपेक्षाही जास्त चांगली येते. आता आपण हुकाय पट्टी तयार करणार आहोत. त्याच्या अगोदर आपली दोन्ही बाजू सेम आहे का ते बघणार आहोत. वरती अर्धा इंच सोडून आणि खाली पण अर्धा इंच सोडून आपण आईचे मार्क करणार आहोत. इथे मी या पट्टीची रुंदी 2.5 इंच घेतलेली आहे. पट्टीवर आपण ब्लाऊज ठेवायचा आणि इथे असा एक स्टिच मारून घ्यायची आहे. आता ह्या पट्टीला फोल्ड करून आता आपण जिथे जिथे मार्क केलेले आहे तिथे आणखी एकदा मी मार्क करून घेते. सगळ्यात अगोदर आपण अशी सिलाई पक्की करून घेऊया. त्याच्यानंतर जिथे मार्क केलेले आहे तिथे आपल्याला असा ट्रायंगल बनवायचा आहे किंवा फी बनवायचा आहे. अशा पद्धतीने मी ही पूर्ण पट्टी कंप्लीट करून घेते. दुसऱ्या साईडला आपण हुकाची पट्टी जोडणार आहोत. त्याच्यासाठी मी 1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे. तुम्ही ज्या हाताने हुक लावता त्या साईडला तुम्हाला ही पट्टी जोडायची आहे. ह्या पट्टीवर आपण दाब सिलाई देणार आहोत. आता ह्या पट्टीला आपल्याला आत दुमडून अशी सिलाई मारून घ्यायची आहे. अशी दुमडून इथं आपण सिलाई मारून घेणार आहोत. हुक पट्टी झाल्यानंतर आपण इथं कमरेला पट्टी लावणार आहोत. ही आपल्याला फ्रंट साईडला पण द्यायची आहे, खालच्या बाजूने. अशाच पद्धतीने मी दोन्ही बाजूनी पण पट्टी लावून घेतलेली आहे. ही आपली बॅक साईड आहे. सगळ्यात अगोदर मी गळा कट करून घेते. आता मेन फॅब्रिकला आपण अस्तर अटॅच करणार आहोत. आता जे बी एक्स्ट्रा फॅब्रिक आहे त्याला आपण कट करून घेऊया. फॅब्रिक कट झाल्यानंतर आपण कमरेला टक्स देऊन घेऊ. ब्लाऊजच्या प्रत्येक टक्सला डबल शिलाई देऊन घ्यायची. बॅक साईडला पण आपण कमरेला पट्टी लावणार आहोत. जिथे आपला टक्स आहे तिथं आपल्याला एकदम छोटी प्लेट द्यायची आहे. वरून दाब शिलाई देऊन आपल्याला ही पट्टी दुमडून कंप्लीट करायची आहे.
ब्लाऊज सरळ ठेवून त्याच्यावर फ्रंट साईड उलटी ठेवून आपण शोल्डर जॉईंट करणार आहोत. हे पहा, आपले शोल्डर एकदम इक्वल आलेले आहेत. असे मी दोन्ही शोल्डर जोडून घेतलेले आहेत. आता आपण गळ्याला गोट मारून घेणार आहोत. मी इथं गळ्याला गोट मारून घेते. गळ्याला गोट कसा द्यायचा याचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. आता आपल्या गळ्याला पायपिंग लावून झालेली आहे. हे पाहू शकता तुम्ही किती छान पायपिंग आलेली आहे, एकदम फिनिशिंगमध्ये. आता आपण स्लीव अटॅच करणार आहोत. त्याच्यासाठी मी शोल्डरपासून सुरुवात करते. आपण शोल्डरपासून बाहीला जोडायला सुरुवात करणार आहोत. स्लीव्सला न खेचता आपण इथे स्लीव अटॅच करून घेऊ. आपल्याला स्लीव्स आणि ब्लाऊज कुठलेही ओढले जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. दोन्ही स्लीव्स अशाच प्रकारे मी अटॅच करून घेते. इथे स्लीव्स अटॅच करताना आपला जो आर्महोलचा टक्स आहे त्याला खालच्या बाजूने घ्यायचे आहे. आता आपण बॅक साईड अटॅच करून घेऊया. हे पहा, इथून शोल्डरपासून आपल्याला बॅक साईडची बाही जोडायला सुरुवात करायची आहे. इथे डबल शिलाई मारून मी ती बाही कंप्लीट करून घेते. बाही जोडल्यानंतर आता आपण साईड फिटिंग करून घेऊया. पाहूया, दोन्ही बाजू एकदम आपल्या ॲक्युरेट आलेल्या आहेत. बॅक साईड मोजून पाहूया किती येते ते. इथे ही येत आहे आपली 18, म्हणजेच आपला पुढचा भाग ह्याच्या अर्धा म्हणजे 9 आला पाहिजे. मी इथे ब्लाऊजची एक साईड मोजून घेते. ही पहा, ॲक्युरेट 9 इंच आहे. ही हुकाची बाजू आहे. आता आपण साईड फिटिंग करून घेऊया. जिथे आपण फिटिंगचे मार्क केले आहे तिथून आपण शिलाई मारून घेऊन ब्लाऊज कंप्लीट करून घेऊया. हे पहा, आपला पूर्ण ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.